Hello my friend. Hello no. Hello. અળિા� ણિા� સીર મિા� પન૮ ઴ા આ઱રાલ૨લ કળા� ખરા જૈ ત૧ ંળેાલ યાલ દૂ ચુકુાલ કરલે કા� છિભાલા ગ ખળ आज रामानंदनगर पोलिस स्टेशनच्या हद्दीमध्ये जळगावमध्ये गुलमोहर कॉलनीत मीनाताई ठाकरे कॉम्प्लेक्सच्या एरियामध्ये स आज रात्री साधारण नऊ साडे नऊ चाळीसच्या दरम्यान महेंद्र सपकाळे या युवकाच्या पायावर गोळी मारलेली आहे त्याच्यात त्याच्या सांगण्याप्रमाणे पाच ते सहा जण होते त्यांच्या आता ओळख पटवण्याचं काम सुरू आहे त्यांना मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये इकडे आणलेलं आहे त्यांच्यावर ट्रीटमेंट सुरू आहे त्याच्या उजव्या मांडीमध्ये हि बोनच्या तिथं गोळी लागलेली आहे तिथं आतमध्येच आहे बुलेट आणि एक गोळी लागलेली एक आम्हाला एक गोळी आम्हाला स्पॉटवर सापडलेली आहे पूर्ण जिवंत गोळी बाकीचा आता तपास सुरू आहे आरोपींना शोधण्यासाठी आमचे लोकल क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशनचे डीव्ही पथक रवाना झालेले आहे आरोपी मिळाल्यानंतर आणखीन तपासामध्ये क्लिअर होईल आ, एक गोळी त्याला लागलेली आहे हे प्रथम दर्शनी दिसत आहे आणि एक स्पॉट वर पडलेली होती राऊंड त्यामुळे दोन राऊंड कन्फर्मेशन आहे तपासामध्ये आता यांच्या स्टेटमेंट मध्ये किंवा आरोपीच्या सापडल्यानंतर आपल्याला नेमकं कळेल आणि किती राऊंड फायर झालेले आहेत नंतर बाकीचे काही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत त्यांच्या जबाबामधून आपल्याला माहिती होईल की नेमकं तिथे काय घटना घडलेली आहे पूर्ण त्यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड आहे जखमीचे पण आहे आणि आरोपींचे पण आहे त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई पण केलेली होती मागचे काही दिवसापूर्वी त्यांच्यात काही कारणावरून वाद झालेला होता त्याच्यानंतर परस्पराच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखलेत दोघांच्या पण विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई केलेली होती परंतु आता पुन्हा हा प्रकार घडलेला आहे त्याच्यानंतर आता पुन्हा कारवाई आम्ही करत आहोत गँगवरचा काय प्रकार नाही वैयक्तिक वाद आहेत त्यांचे दोन व्यक्ती मधले त्याच्यातून हा प्रकार झालेला आहे आपली टीम आता शोधत आहेत मिळाले की त्यांना अटक करून निष्पन्न झाले नाहीत त्यांच्या चौकशीमध्ये नाव निष्पन्न होते आव्हान करणार सोशल मीडियावर नागरिकांनी म्हणजे आपल्या मुलांवर लक्ष ठेवलं पाहिजे ते काय करतायत तरुण काय करतायत आणि सोशल मीडियावर जे व्हायलन्स असणारे रील्स वगैरे बघतात त्याच्यामुळं तरुणांमध्ये हे प्रमाण वाढलेलं आहे असं करण्याचं तर ते नागरिकांनी बाकी नागरिकांनी काय त्याच्यामध्ये काळजी करण्याचं काय कारण नाही त्याच्या वैयक्तिक वादातून ही घटना घडलेली गट आहे